नमस्कार. मी तुम्हाला सिक्रेट भाषेबद्दल सांगितलं होतं, तर तेच माझ्या यूट्यूब चॅनलला सिक्रेट भाषा असं मी सांगितलं होतं आपल्याला. तर त्या सिक्रेट भाषामध्ये मी तुम्हाला च ची भाषा शिकवणार आहे, र फची शिकवणार आहे. तर तुम्हाला आधी मी फक्त ती भाषा बोलून दाखवणार आहे, ती तुम्हाला कशी वाटते बघा. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्कीच पुढचा व्हिडिओ बघाच, की त्यातनं तुम्हाला शब्द कसे तयार करायचे, वाक्य कशी तयार करायची हे सगळं कळेल. तर च ची भाषा, तर मी आत्ता चार पाच वाक्य बोलून दाखवते तुम्हाला. चार पाच मुलींची नावं, मुलांची नावं बोलून दाखवते. मग ते तुम्हाला आवडलं तर सांगा. आधी आता मी म्हणणार आहे जेवण झालं का. तर तर मी तुम्हाला आत्ता काय गं तुझं जेवण झालं का हे कसं बोलायचं चच्या भाषेत, तर ते मी तुम्हाला शिकवते. तर मी जी कोण व्यक्ती असेल ती किंवा तो, त्याला मी म्हणणार आहे चग आ चज तू चवण जे चल का झा. हे झालं मी मुलीला विचारलं. हेच मुलाला विचारायचं असेल तर मी असं म्हणणार चरे आ चज तू चवण जे चल का झा. तर हे मुलीला आणि मुलाला असं संबोधलं जातं. तर दुसरी दुसरं एक वाक्य आहे की तू आज कॉलेजला गेलीस का, आणि काय रे तू आज कॉलेजला गेलास का. तर आधी मुलीचं वाक्य घेऊया. चगा चज तू चज चलेजला चलेजला कॉ चलीस का गे. आणि हेच मुलाला विचारताना म्हणायचं आहे चर्या च तू चज चलेजला कॉ चला के चता का हो, म्हणजे कॉलेजला गेला होतास का. तर ही शब्दरचना किंवा ही वाक्य तुम्हाला कशी वाटतायत की आता समजा चार चौघी मैत्रिणी असतील किंवा मित्र असतील आणि आपल्याला त्याच्यासमोर विचारायचं नाही आहे, तरीसुद्धा पटकन नजरेने च तू च चला गे चटा का हो चलेजला कॉ असं विचारू शकतो. किंवा पटकन चला मग चपकू चक्कभू चगलीला असं आपण हळूच विचारू शकतो. तर हीच या भाषेतली एक गंमत आहे जी तुम्ही जशी जशी शिकाल तशी तशी तुम्हाला आवडेल. तर आता मला आज पुण्याला जायचं आहे, तर मी चच्या भाषेत असं म्हणणार आहे चलामा चज आ चण्याला पू चैचे जा. तर ह्या पद्धतीत मी तुम्हाला चार मुलींची नावं म्हणून दाखवते. आता अर्चना जर असेल, चर्चना आ, सुप्रिया, माझं नाव supriya Deshpande, चप्रिया सु चशपांडे दे असं. आता समजा स्वाती नाव असेल, चतीसा. तर अशा पद्धतीत ती आपण मुलींची नावं घेतली. तर आता आपण मुलांची नावं बघू. अमित, चमित आ.
किशोर, चशरो की. आता समजा एखाद्याचं नाव विवेक, आता माझ्या मुलाचंच नाव विवेक आहे, तर चवेक वी असं. तर ह्या शब्दरचना तुम्हाला कशा वाटल्या, च ची भाषा कशी वाटली, यात तुम्हाला इंटरेस्ट असेल तर मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट्स करा. कसं वाटतंय, काय वाटतंय ते नक्कीच सांगा. ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केल्यानंतर मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला हे कसं वाटली, ही भाषा कशी वाटली, मजेशीर वाटते का, हे जरा वेगळं काहीतरी वाटतंय का, असं जर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगितलं तर मलाही तुम्हाला शिकवायला अजून वेगवेगळ्या भाषा शिकवायला खूप आवडेल. आणि असंच मला कमेंट्स करा, फॉलो करा.